शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आम्ही पेरलेला आहे भुईमुग. भुईमुग हे रान आहे एवढं आहे शेतकरी मित्रांनो, चार एकरच्या जवळपास आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण भुईमुग पिकाबद्दलची खासियत आता आपण पाहणार आहोत. तर भुईमुग पेर पीक पेरताना कोणची काळजी घेतली पाहिजे आणि निघालं पाहिजे बी, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते ते आता सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा, कारण की आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ आपण अपलोड करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे या जागी पतला निघालेला भुईमुग आहे. याचं कारण पण मी तुम्हाला सांगतो. इकडे पतला निघाला, तिकडे चांगल्या पद्धतीने असा दाट निघालेला आहे, सुपर असा भुईमुग आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे भुईमुग पेरायच्या आधी तुम्ही काय नियोजन केलं पाहिजे, आपण शेतकरी मित्रांना सांगतच असतो की पेराच्या आधी कोणतंही पीक पेराच्या आधी कसं नियोजन करायचं त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओमधून देत असतो. तर त्यासाठी म्हणतो तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मित्रांनो, हे पहा, हे भुईमुग इकडे असा सुपर असा भुईमुग निघालेला आहे, दाट पैकी मस्त. हे पहा, हे पहा कसा निघाला. याच्यातनी तूर होती, तूर होती त्याच्याच्यानं तूर लय निघाली, तर याच्यात डवरे हाकाले की ते तूर चेक होऊन जाते. शेतकरी मित्रांनो, आम्ही एका एकरामध्ये तीन बॅगा पेरलेल्या आहे. वीस किलोची बॅग राहते, साठ किलो साठ ते सत्तर किलोच्या आसपास आम्ही पेरलेला आहे. त्या या हिशोबानेही पेरला, कोणी म्हणते दाट पेरा, कोणी म्हणते पतला पेरा, तर आम्ही यावर्षी थोडासा दाटच केला. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही भुईमुग. तर हे झालं भुईमुग दाखवला. शेत शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो, अजून पण निघत निघतच आहे भुईमुग. हे पहा, हे दाखवतो तुम्हाला, हे पहा, हे अजून पण निघतच आहे. गोट्यातनी थोडासा त्याला प्रॉब्लेम होत आहे, तर अजून काही दाटच होते हे. तर शेतकरी मित्रांनो, पेराच्या आधी जे आहे ना शेतकरी मित्रांनो, नांगरून घ्यायचं. पलटी नांगर केला तर फारच चांगलं, पंजी हाकलला तरी बरं आहे, पण पलटी केलं केलं तर चांगलंच. तीन फावडी पलटी केल्याच्या नंतर त्याच्यातनी रोटावेटर मारून घ्या. रोटावेटर मारलं की त्याच्यातनी तुम्ही जे खत फेक खत असते का शेतकरी मित्रांनो, खत फे खत याला खास महत्त्वाचं खत आहे. पहिल्यांदाच खत फेका लागते याला, शेवटपर्यंत फ खत पाहिजे नाही. तर पहिल्यांदा तुम्ही जेवढं दाणेदार डी ए पी आणि पोटॅश आणि अजून शेतकरी मित्रांनो कॅल्शियम गिल्शियमच्या बॅगा घे घ्यायच्या. जे बकेटा भेटते तर आपल्या प्रोटीनचे, ते बकेटा मिक्स करून असं या रानात फेकून द्यायचं. तर शेतकरी मित्रांनो <clears throat> ते फेकल्याच्या नंतर ते फेकल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो भुईमुग जे आहे ना ट्रॅक्टरनं पेरून घ्यायचा. कोणी कोणी माणसानं बैल बैलानं पेरते, तर आम्ही यावर्षी ट्रॅक्टरनं पेरला. तर ट्रॅक्टरनं पेरल्याच्या नंतर हे भुईमुग आले तर रात्रभर पाणी द्यायचं, म्हणजे कमीत कमी आठ ते दहा घंटे जेवढी लाईन राहते का नाही आपली आठ घंटे, ते आठ घंटे आम्ही सीप देतो स्प्रिंकलरनं. स्प्रिंकलरनं असं पाणी गल्ल पाणी देऊन टाकायचं पहिलं पाणी. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पाणी दिल्याच्या नंतर कमीत कमी याले दहा ते बारा दिवस, दहा दिवस मिनिमम तर दहा दिवस लागतेच दिसाले. तर दहा दिवसाच्या नंतर हे भुईमुग दिसते. तर त्याला पुरं कंप्लीट व्हायला वीस वीस पंचवीस वीस दिवस तर लागतेच पुरं पूर्ण कंप्लीट व्हायला, म्हणजे पूर्ण निघाले. तर हे पहा स्प्रिंकलरनं आम्ही हे पाणी पहिलं पाणी जे आहे ते गल देऊन टाकायचं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो ते दहा दिवसाच्या नंतर थोडं थोडं वर येते, जमिनीच्या वर थोडं दोन दोन तीन तीन पाणी निघते. तर त्याच्यानंतर एक एक घंट्याची शिप द्यायची, एक घंटा दोन घंट्याची शिप देऊन टाकायची. तर त्यांना काय होते, सगळं जे बी आहे जे अडकलेलं बी आहे ते मातीच्या मातीत त्याला ताकद पुरत नाही, समजा न ताकद पुरत नाही त्या झाडाले. त्याच्यानं ते एक घंटा जर दिली तर मुरून माती मुरून जाते आणि मग सर्व बी असं निघून येते. त्याच्यानंतर एक एक घंटा द्यायची. जराशी मोठी झाली की अशा अशा पद्धतीत झालं समजा एक एक दीड दीड इंच झाला की मग असं पाणी अजून आठ घंट्याचं देऊन टाकायचं. आम्ही संत्र्याच्या रानात पेरलेलं आहे. मागच्या वर्षी संत्रा लावला, त्याला रुयानं पण खाल्लेला आहे. तर हे पहा, हे संत्रा तुम्ही पाहू शकता, आता एवढाला झालेला आहे. तर त्या संत्र्याच्या रानात पेरलेलं आहे आम्ही. ते उन्हाळाभर टेन्शन नाही आता पाणी द्यायचं त्याला. तर झालं शेतकरी मित्रांनो पाण्याचं नियोजन. पाणी झाल्याच्या नंतर आता जे आहे पाणी झालं की शेतकरी मित्रांनो हे पाणी पूर्ण होऊ द्यायचं. त्याच्यानंतर याच्यातनी जे तण आहे का नाही, ते तणासाठी हे बैलानं डवरे हाकलून घ्यायला लागते याच्यातनी. शेतकरी मित्रांनो याच्या मधातनी जे आहे ते डवरे, हे बघा, हे पाऊण इंचाचे डवरे जवळपास हाकला लागते याच्यातनी. डवरे हाकल्याचे हाकलणं झाले की याच्यातनी याच्यातलं तण जे आहे ते काढून घ्यायला लागते. मजूर लावून तो एक तण काढून घ्यायला पुरते सर्व झालं. मग त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो याची फवारणी पाहिजे. फवारणी कमीत कमी याला तीन फवारणी पाहिजे. तर फवारणी कोणची करणार आहोत ते आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला फवारणीसहित आम्ही औषधीसहित तुम्हाला व्हिडिओ टाकून देऊ. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो आपला भुईमुग पेरलेला आहे. तर याची माहिती तुम्हाला मी शेवटपर्यंत देतो. तुम्ही चॅनलवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कारण कारण की आपण व्हिडिओ खास शेतकऱ्याच्या फायद्यासाठी घेऊन येतो. तर पाहू शकता तुम्ही ही भुईमुग आहे, चार एकराचं रान आहे हे. हे आमचा इथं माणूस झोपते. आता स्प्रिंकलर लावले, लाईट येते. लाईट आल्याच्या नंतर आम्हाला नोझल सेट करावं लागते. समजा कोणचे उडते कोणते नाही उडत, तर त्याच्यासाठी आम्ही इथं थांबेलो. शेतकरी मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. खताचं नियोजन आणि फवारणीचं नियोजन हे दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण करू, कारण की जास्ती मोठा व्हिडिओ होईल, त्यासाठी आम्ही आपण दुसऱ्या व्हिडिओत अपलोड करू. तर पहा शेतकरी मित्रांनो, हे पहा भुईमुग अशा पद्धतीने भुईमुग झाला. थोडा याच्यावर नागडीचा नागडीचा अटॅक दिसते मुले. तर याच्याबद्दलची फवारणीचं जे फवारणी करणार आहोत आपण ते आता पाहूच आपण. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.